सुवर्ण क्षण आहे. आजचा पर्यंतचा इतिहास बघितला, ठाकरेंनी साथ घातली आणि महाराष्ट्राने त्याला प्रतिसाद दिला नाही असं कधी झालेलं नाही आहे. आज ठाकरे बंधू महाराष्ट्राला पुन्हा एकदा साथ घालतायत आणि अख्ख्या महाराष्ट्राने त्याला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे आमच्यासाठी आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. मराठी या विषयावरती ठाकरे बंधू एकत्र आज आलेले आहेत. या विषयावरती ते आता त्यांचं मत मांडतील, परंतु महाराष्ट्राच्या मराठी मनामध्ये, मराठी जनामध्ये एक प्रेम पुन्हा एकदा हे मराठीचं आपण दाखवण्याची गरज आहे आणि ते दाखवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो.
नाही रे भाऊ, मी नाही तुझी बातमी. नाही, मी नाही तुझी बातमी. मांडा. मी नाही.
पण सर, मराठी या उत्सवाच्या अवघ्या काही तासांपूर्वीच मराठी भाषेसंदर्भात वक्तव्य करण्यात आलेली आहेत काही लोकांकडून की मराठी शिकणार नाही, मराठी येत नाही, अशा संदर्भातली वक्तव्य
हा पोटशूळ आहे आणि हा राजकीय आमचा कार्यक्रम खराब करण्यासाठी जाणून बुजून आखलेले षडयंत्र आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू मराठी माणसाने सरकवलेली आहे. त्यामुळे जाणून बुजून अशा प्रकारची वक्तव्य करायची, मराठी माणसाला भडकवायचं आणि आजच्या कार्यक्रमाला वेगळी दिशा द्यायची, हा त्याच्या मागचा डाव आहे.
विधान परिषदेमध्ये काल कविता सादर करण्यात आली, ठाकरे ब्रँड संपुष्टात आला अशा विधान परिषदेमध्ये
सर, शिवसेना मनसे युतीचा नारळ आजच्या व्यासपीठावरती फुटेल का?
परण्यामध्ये
सत्ताधारी पक्षाकडून एक कविता सादर करण्यात आली आणि ठाकरे ब्रँड संपुष्टात आला अशी टीका करण्यात आली.
ठाकरे ब्रँड संपुष्टात आलाय नाही आलाय हे त्यांना येणाऱ्या दिवसात कळेल. ह्याची काही सांगायची गरज नाही. ब्रँड हा सांगावा लागत नाही. ब्रँड कसा जातो लोकांमध्ये ते ठाकरेंनी गेल्या कित्येक दशकांमध्ये या महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. आणि एवढं जर आपण ठाकरे ब्रँड संपला असं म्हणताय, मग एवढं घाबरताय कशाला?
उद्धव ठाकरे यांचे पोस्टर्स व्हायरल करण्यात आलेले आहेत. केमछो वरळी अशा संदर्भातले आदित्यचे पोस्टर्स व्हायरल करण्यात आले आहेत.
हे त्यावेळेला कोणी लावलेलं एका कार्यकर्त्याचं ते भांडवल करतायत, कारण काल जे काय ज्यांनी काल मुजरे घातलेले आहेत आणि अमित शहाना खुश करण्यासाठी ते कुठल्याही टोकाला जाऊ शकतात. त्यांच्यावरती प्रकरण शेकते असं म्हटल्यावरती हे प्रकरण बाहेर काढायचं आणि लोकांची दिशाभूल करायची.
पण उद्धव ठाकरे यांचा व्हिडिओ पण व्हायरल केला गेलेला आहे ज्याच्यामध्ये ते जय गुजरात म्हणतात.
मी तर कधी बघितलेला नाहीये आणि असं कधी बोललेलं तर मला तरी आठवत नाहीये. परंतु कालचं हे प्रकरण झाकण्याचा प्रकार आहे. काल अमित शहाना खुश करण्यासाठी ते कुठल्याही टोकाला तर जाऊ शकतात.
सर, मनसे आणि शिवसेनेची युतीचा नारळ या व्यासपीठावरती फोडता येईल?
ते आता दोन नेते येतील, ते ठरवतील काय.